नकळत जुळले प्रेम भाग-19. सकाळी 8 वाजता नेहाला चुडा भरण्याचा कार्यक्रम होता व सकाळी 10ला हळदीचा कार्यक्रम करणारच होते. त्यामुळं सकाळपासूनच खूप धावपळ सुरू होती. रमाताई म्हणाली, नेहा झालं की नाही तुझं? अगं सगळे वाट पाहत आहे तुझी, चुडा भरायचा आहे ना. रमाताई रूममध्ये येत बोलत होत्या. नेहा म्हणाली, अगं आई ही काय मी तयारच आहे की. आराध्या असताना तू कशाला काळजी करतेस ग? आराध्याने केव्हाच तयार केलंय मला. रमाताई म्हणाली, छान दिसतेस ना बाळा. आराध्या मस्त तयारी केली आहेस तू नेहाची. आराध्या म्हणाली, thank you काकू. रमाताई म्हणाली, बरं चला पटकन, परत आणि हळदीसाठी वेळ व्हायला नको ना. आराध्या म्हणाली, हो काकू आम्ही आलोच. नेहासाठी हॉलमध्ये चुडा भरण्यासाठी छान अरेंजमेंट केलेली होती. नेहाला बसण्यासाठी मधोमध छोटंसं चौरंग ठेवलेलं होतं. तिच्या साईडला बाकीच्या पाहुण्यांना बांगड्या भरण्यासाठी सोय केलेली होती. नेहा हॉलमध्ये येते. आराध्या तिला तिच्यासाठी सजवलेल्या चौरंगवर बसवते. मंगलाताई, रमाताई व सरिताताई आणखीनच दोघी जणी अशा 5 सुहासनी नेहाला हळदी कुंकू लावत असतात. मंगला म्हणाली, ताई तुम्ही सुरू करा चुडा भरायचा कार्यक्रम. मंगलाताई त्या बांगड्यावालीला सांगत असतात. परंपरेनुसार पहिला नेहाला चुडा भरायचा सुरुवात करतात. चुडा भरताना नेहा आशूकडे पाहत असते. चुडा भरताना नेहाच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज आलेलं होतं. नेहाचा चुडा भरण्यानंतर मग मंगलाताई, रमाताई, सरिताताई आणि आलेले बाकींचे पाहुणे बांगड्या भरत असतात. मंगला म्हणाली, बरं चला मुलींनो, हळदीची तयारी करा तुम्ही, परत गडबड होईल नंतर. श्रेया म्हणाली, हो आई आम्ही जातो. सगळे हळदीच्या तयारीला लागत असतात. आज सगळ्यांच्या ड्रेसची पिवळ्या कलरची थीम ठरवलेलीच होती आणि हळदीच्या कार्यक्रमाचे डेकोरेशन पण पिवळ्या रंगांचे पडदे व व्हाईट रंगांचे पडदे अशी केली होती. हळदीचा कार्यक्रम हॉलच्या समोरच्या लॉनमध्ये करण्यात आला होता. आशू व नेहासाठी बसण्यासाठी खूप छान सोय केलेली होती. सुरुवातीला एकमेकांना लावलेली हळद पाहायची नसते म्हणून दोघांमधले एक छोटासा पडदा लावला होता. परंपरेनुसार दोघांना हळद लावून झाली की मग तो पडदा बाजूला करणारच होते. आदित्यची धावपळ सुरू असते. तो नेहा व आशूंची हळद स्पेशल कशी करता येईल यासाठी स्वतःहून सगळं लक्ष देत होता. रागिनी म्हणाली, आदित्य तू अजून तयार झाला नाहीस? रागिनी आदित्यजवळ येत विचारत होती. आदित्य म्हणाला, अगं ते तयारीचंच पाहत होतो ना. रागिनी म्हणाली, बरं आता मी बघते, इथून तू जा तयार होऊ नये. आदित्य म्हणाला, नक्की ना? रागिनी म्हणाली, हो रे. आदित्य म्हणाला, बरं पण बाकीचे अजून कुठे आहेत?
रागिनी म्हणाली, ते होय, वहिनीला आराध्या तयार करत होती ना, मग आता आराध्याला श्रेया तयार करत आहे, येतील इतक्यातच. आदित्य म्हणाला, ओके, मी आलोच तयार होऊन. असं म्हणत आदित्य जात असतो. आज आराध्या कशी तयार होत असेल? नेहमीसारखीच सुंदर दिसणार असणार, पण आज तिला हळद तर लावणारच, सगळ्यांच्या समोर असो किंवा सगळ्यांच्या नकळत. आदित्य मनातल्या मनात बोलून जात होता. श्रेया म्हणाली, ओय दाद्या, काय रे, कुठं लक्ष आहे तुझं? केव्हाची बोलती मी तुझ्यासोबत. आदित्य म्हणाला. आदित्य श्रेयाच्या आवाजाने भानावर येत असतो. आ, काय म्हणत होतीस तू? जरा आराध्या विचारातून पाहे रे, श्रेया आदित्यला चिडवत म्हणाली होती. आदित्य म्हणाला, झालं का तुझं सुरू? बरं मला सांग, तू आराध्याला तयार करत होतीस ना? श्रेया म्हणाली, हो रे, केलं ना तयार, पण तुला कोणी सांगितलं हे? आदित्य म्हणाला, रागिणीने सांगितलं. श्रेया म्हणाली, ओ बरं, कशी दिसते आराध्या? आदित्य उत्सुकतेने विचारत असतो. श्रेया म्हणाली, ती समोर आल्यावर बघ ना, आज तो तुम्हारे होश उड जाएंगे मेरे भाई. श्रेया आदित्यला चिडवत बोलत होती. आदित्य म्हणाला, सांग ना यार. श्रेया म्हणाली, नाही म्हटलं ना, ती समोर आल्यावर बघ आणि पटकन तयार होऊ नये, नाहीतर वहिनी एंट्री मिस करेल. आदित्य म्हणाला, बरं मी आलो 5 मिनिटात तयार होऊन. आराध्याला बघण्यासाठी आदित्य गडबडीने तयार होण्यासाठी जात होता. थोड्या वेळात आदित्य तयार होऊन आशूला घेऊन लॉनवर येतो. आता सगळे नेहाची वाट पाहत होते. रमाताई म्हणाली, नेहा, आराध्या चला लवकर, सगळे वाट पाहत आहेत. नेहा म्हणाली, हो आई, चल, झालेलं आहे आमचं, बरं चला. नेहा व आराध्या आत जात असतात. तेवढ्यातच श्रेया रागिणी येते. श्रेया म्हणाली, वहिनी आम्ही तुलाच बोलावला येत होतो, सगळे वाट पाहत आहेत ग तुझी बाहेर. दादू तर केव्हाचा तयार होऊन आलेला आहे. आराध्या म्हणाली, अगं आम्ही येतच होतो. श्रेया म्हणाली, बरं चला पटकन. रमाताई म्हणाली, सगळेजण बाहेर येत असतात आणि अचानक, अगं बाई मी नेहाला हळदीनंतर साडी द्यायची असते ती विसरलेच की, थांब मी आणते जाऊन. आराध्या म्हणाली, आहो काकू थांबा, मी जाते आणायला, मीच ठेवलेली आहे ती साडी. रमाताई म्हणाली, बरं लवकर ये. आराध्या म्हणाली, हो तुम्ही जा तोपर्यंत पुढं मी आलेच. श्रेया व रागिणी नेहाला घेऊन बाहेर येतात. नेहा पायरीवरून खाली उतरू लागते तर तिच्या एंट्रीवर म्युझिक सुरू होतं. गोऱ्या गोऱ्या गालांवरी चढ लाजेची लाली ग, पोरी नवरी आली सनईच्या सुरामंदी, चौघडा बोलतो दारी ग, पोरी नवरी आली. नेहा खाली येते आणि तिला जिथे बसवणार होते तेथे जात असते. आशू तेथे समोर थांबलेला होता. नेहाला पाहून तर त्याची विकेटच पडली होती. तो एकटक नेहाला पाहत होता. नेहाने हळदी कलरचा लेहंगा चोली घातली होती. केसांची सुंदर अशी हेअरस्टाईल केलेली होती.
गळ्यात, हातात, माथ्यांवर कमरेला हळदीचे दागिने घातले होते. त्या दागिन्यांमुळे नेहा आणखीनच सुंदर दिसत होती. चेहऱ्यांवर छानसा मेकअप, ओठांना लावलेली लिपस्टिक, डोळ्यातील काजळ आणि चेहऱ्यांवरची तिची घायाळ करणारी स्माईल. सगळ्यांच्या नजरा नेहावरच खिळल्या होत्या. गाण्याचं पुढचं कडवं सुरू होतं आणि मंगलाताई तिकडून हळद घेऊन येतात. नवऱ्या मुलीची आली हळद ही ओली, हळद ही ओली लावा नवरीच्या गाली. आली पण आराध्या कुठं दिसत नाही. आदित्यची नजर आराध्याला शोधत होती, पण त्याला कुठे आराध्या दिसेना. नेहाला व आशूला त्यांच्यासाठी सजवलेल्या चौरंगावर बसवतात. आला नवरदेव वेशीला वेशीला ग, देव आला नारायण ग, मंडपात गणगोत सारे बैसले ग, पोर थोर ताशा वाजील सांसारी मिळू दे तुला माहेराची माया, माहेराच्या मायेसंग सुखाची ग छाया, भरूनिया आलं डोळं जड जीव झाला, जड जीव झाला लेक जाया सासरला, किन किन काकण रुनझुन पैजण गात जसं गाणं संपते परंपरेनुसार 5 सुहासनी आशूला हळद लावायला सुरुवात करतात. 5 सुहासनी हळद लावल्यानंतर मंगलाताई व विनायकराव सुद्धा हळद लावत असतात. नंतर आशूची उष्टी हळद नेहाकडे घेऊन येतात. सरिता म्हणाली, नेहा तुझ्या नवऱ्याची उष्टी हळद आलेली आहे बघ. सरिताताई नेहाला चिडवत म्हणाल्या होत्या. मग आशूची उष्टी हळद 5 सुवासनी नेहाला लावत असतात. नेहाला लावल्यानंतर रमाताई व सुधाकररावांना सुद्धा हळद लावतात. सरिता म्हणाली, आहो नवरा नवरी झाले, त्यांचे आई बाबा झाले, आता करवरीला हळद लावायला नको का? हो हो श्रेया चल ये हळद लावून घे. श्रेया म्हणाली, हो काकू. मग सगळेजण श्रेयाला हळद लावतात. आहो सरिताताई, मुलाकडची कलवरी तर झाली, पण मुलीकडची करवरी कुठे आहे? एक कोणतरी पाहुणे बोलते, अरे हो, आराध्या कुठे आहे? नेहाला बहीण नसल्यामुळं आराध्याच तिची करवरी होती, कारण मैत्रिणी ही बहिणीसारखीच असते ना. अहो सरिताताई, ती साडी आणायला गेलेली आहे, असं म्हणत रमाताई मागे बघतात. हे बघा, आलीच आराध्या. आराध्या आली म्हटल्यावर आदित्य मागे पाहतो. आराध्या पायऱ्या उतरून खाली येत होती आणि चुकून परत कोण तर तेच सॉन्ग चालू असतं. गोऱ्या गोल्या गालांवरी चढली लाजची लाली ग, पोरी नवरी आली ग, सनईच्या सुरामंदी चौकडा बोलतो दारी ग, पोरी नवरी आली ग. त्या म्युझिकवर आराध्या चालत येत होती. परत का सॉन्ग चालू केलं म्हणून सगळेच मागे पाहू लागतात आणि सगळ्यांच्या नजरा आराध्यावर जातात. आराध्या म्हणाली, आदित्य तर काय ब्लॉकच झालेला होता. आराध्या पायऱ्या उतरतच एका हाताची साडी व दुसऱ्या हाताने लेहंगा सावरत येत होती. मध्येच वाऱ्यांची झुळूक आल्यावर समोर येणारी बट, वाव यार कसली भारी दिसते नाही, आदित्य मनातल्या मनात बोलत होता. आराध्याने हळदी कलरचा लेहंगा चोली घातली होती. ओढणी एका साईडला पिनअप करून मागून कमरेला पिनअप केली होती. त्यावर घातलेला कमरपट्टा, केसांची वन साईड केलेली हेअरस्टाईल.
समोर एक केसांचं बड सोडला होता. कानात घातलेले मोठे झुमके, मॅचिंग बांगड्या, कानात मॅचिंग असा सेट, डोळ्यात काजळ, ओठांना लिपस्टिक आणि चेहऱ्यांवर केलेला मेकअप. त्या म्युझिकवर आराध्या येत होती. असं वाटत आहे आमच्या लग्नाच्या हळदींसाठी आराध्याची एंट्री होत आहे. आदित्य मनातल्या मनात बोलत होता व स्वतःच्या विचारात स्वतःच हसत होता. रमाताई म्हणाली, अगं आराध्या, केवढा वेळ केलास तू? चल, कलवरी आहेस ना तू, मग तुला हळद लावायला नको का? चला पटकन आवरा. मंगलाताई तिच्या हातातील साडीचा बॉक्स घेत बोलत होत्या. मग सगळेजण आराध्याला हळद लावत असतात. हळद लावून झाल्यानंतर नेहाला कडसातला आहेर दिला जातो व आशूला सुद्धा कपडे देतात. मंगलाताईंना व विनायकरावांना मंगलाताईंच्या माहेरचा आहेर केला जातो. रमाताई व सुधाकररावांना रमाताईंच्या माहेरचा आहेर केला जातो. आता परंपरेनुसार हळदीचा कार्यक्रम झालाच होता. मंगांपासून आशू व नेहांच्या मध्ये जो पडदा होता तो आता काढला जातो. पडदा काढल्या काढल्या दोघांच्या नजरा एकमेकांना पाहण्यासाठी आतुरलेल्याच होत्या. पण सगळेजण अवतीभोवती असल्यामुळं एकमेकांना पाहता पण येत नव्हतं. आता सगळेजण एकमेकांना हळद लावू लागले होते. मोठे लोकसुद्धा आज मागे नव्हते, ते सुद्धा हळद फुल एन्जॉय करत होते. नेहा व आशूला हळद लावून सगळे एकमेकांना हळद लावण्यात गुंग झालेलेच होते. आदित्यही नेहा व आशूला हळद लावत असतो. तेवढ्यातच आराध्याही नेहा व आशूला हळद लावायला आलेलीच होती. आराध्या नेहा व आशूला हळद लावत होती. ती तिच्याच नांदात होती. पण आदित्य आराध्याकडे एकटक पाहत होता. नेहाचं लक्ष आदित्यकडे जातं. आदित्य गेल्यानंतर नेहा आदित्यला विचारते, ओय देवरजी, काय झालं? आदित्य म्हणाला, काही नाही. नेहा म्हणाली, सांग ना काय झालं? आदित्य म्हणाला, वहिनी ते मला आराध्याला हळद लावायची होती ग, पण कसं लावू ना तेच कळत नाही आहे. आदित्य एवढंसं तोंड करून बोलत होता. नेहा म्हणाली, अहो किती ते रोमॅन्टिक. नेहा आदित्यचे गाल ओढत बोलत होती. आदित्य म्हणाला, ये वहिनी काय तू पण ना. आदित्य हसत बोलतो. नेहा म्हणाली, बरं मी बघते काहीतरी करता येतं का ते. आदित्य म्हणाला, thanks वहिनी, thank you so much. Aditya आनंदात बोलतो. नेहा आराध्या व आदित्यला हळद कशी लावता येईल याचा विचार करत असते, पण तिला काही सुचत नाही. ए श्रेया, इकडे ये ना. नेहा श्रेयाला बोलावते. श्रेया म्हणाली, काय ग वहिनी? नेहा म्हणाली, ऐक ना, ते आदित्यला ना आराध्याला हळद लावायची आहे ग, पण मला काहीच सुचत नाही आहे. श्रेया म्हणाली, एवढंच ना, मी ते करते मॅनेज, तू टेन्शन घेऊ नकोस. ओके, आणि तू दादाला हळद लावलेली आहेस का?
नेहा म्हणाली, आ ते नाही. श्रेया म्हणाली, का? नेहा म्हणाली, सगळ्यांच्या समोर कशी लावू गं? हो ते पण आहेच की. बरं मी आलेच हा. श्रेया काहीतरी विचार करत बोलते. श्रेया म्हणाली. श्रेया आराध्याजवळ जाते. आराध्या ऐक ना. आराध्या म्हणाली, हो बोल ना, काय झालं? श्रेया म्हणाली, अगं वहिनीला आणि दादूला एकमेकांना हळद लावायची आहे गं, पण सगळ्यांसमोर लावायला लाजतंय. आराध्या म्हणाली, मग आपण काहीतरी करूया ना, पण काय करायचं गं? श्रेया थोडा विचार करत बोलत होती. आराध्या म्हणाली, माझ्याकडे एक आयडिया आहे गं. श्रेया म्हणाली, कोणती? आराध्या श्रेयाला कानात तिची आयडिया सांगत असते. श्रेया म्हणाली, हां हे बेस्ट आहे, ओके मग मी कामाला लागते. आराध्या म्हणाली, ओके. आदित्य म्हणाला. श्रेया आदित्यला जाऊन हा प्लॅन सांगत असतो आणि आदित्य पण तयार होतो. बरं जा आता, वहिनीला जाऊन सांग. श्रेया नेहाजवळ येते. ये वहिनी ऐक ना, आराध्याने तुला हॉलच्या मागच्या बाजूला बोलावलेलं आहे. नेहा म्हणाली, मागच्या बाजूला? पण का गं? श्रेया म्हणाली, ते काही माहीत नाही गं, तिने पाठवून दे म्हणून सांगितलं होतं मला. नेहा म्हणाली, बरं मी बघते गं जाऊन. असं म्हणून नेहा हॉलच्या मागच्या बाजूला जाऊ लागते. आराध्या म्हणाली, इकडं आराध्या नेहा गेल्यावर आशूजवळ येते. दादू, तुला आदित्यने हॉलच्या मागच्या बाजूला बोलवलेलं आहे. आशिष म्हणाला, मागच्या बाजूला आता का बोलवलं असेल? आराध्या म्हणाली, ते काही बोलला नाही, फक्त पाठवून दे म्हणून सांगितलं त्याने मला. आशिष म्हणाला, बरं मी बघतो जाऊन तिकडं. आशिष व नेहा गेल्यावर आदित्य, आराध्या व श्रेया एका ठिकाणी येतात. श्रेया म्हणाली, फायनली झालं यार. आराध्या म्हणाली, अगं पण त्यांच्याकडे हळद नको का लावायला? श्रेया म्हणाली, अगं आराध्या, मी ना मगाशी वहिनीच्या हातात हळदीचा बाऊल दिला होता आणि ती तशीच गेली सोबत घेऊन. आदित्य म्हणाला, बरं झाला ना तुमचा प्लॅन सक्सेसफुल. श्रेया म्हणाली, हो मग काय. आराध्या, आपल्याला आई बोलवत आहे, चला जाऊया. आराध्या आराध्या, नेहा आराध्याला आवाज देत होती. अरे कुठे आहे ही? बोलली आणि स्वतःच गायब झालेली आहे. नेहा आराध्याला शोधत असते. तेवढ्यातच मागून आशिष आदित्यला शोधत येतो. शोधत शोधत दोघे एकमेकांसमोर येतात. तुम्ही, तू, दोघे एकदमच बोलतात. नेहा म्हणाली, आराध्याने मला येथे बोलावलेलं होतं म्हणून आले होते, पण तुम्ही काय करता येथे? आशिष म्हणाला, अगं मला ते आदित्यनं बोलावलेलं होतं, पण केव्हाचा शोधतो त्याला, कुठं दिसत नाही आहे. नेहा म्हणाली, थांब मी आराध्याला फोन करते. आशिष म्हणाला, हो चालेल. नेहा फोन स्पीकरवर ठेवते. हॅलो हॅलो आराध्या, अगं कुठं आहेस तू? मी तुझी केव्हाची वाट पाहत आहे इथे. आराध्या म्हणाली, माझी कशाला वाट पाहतेस तू? दादू आहे ना सोबत? नेहा म्हणाली, अगं ते आहेत, पण तुझं काहीतरी काम होतं ना. ए तुला कसं कळालं गं आशिष तेथे आहे ते?
आराध्या म्हणाली, ए बुद्धू, तुम्हा दोघांना थोडा वेळ मिळावा म्हणून आम्ही हा प्लॅन केला होता, कळालं का? आणि तुला दादूसोबत हळद लावायची होती ना, आता एकमेकांना हळद लावा आणि या पटकन कोणाला कळायच्या आत. ओके बाय, असं म्हणून आराध्या फोन ठेवते. मला हळद लावायची होती तुला, आशू नेहाच्या जवळ येत बोलत होता. आशिष जवळ येताना नेहा लाजत बाजूला जात असते. नेहा बाजूला जाताना आशू तिचा हात पकडून तिला आपल्याकडे खेचत असतो. त्या खेचण्याच्या नादात नेहाच्या हातातून तिचा मोबाईल खाली पडतो. नेहाच्या हातातील बाऊलमधील हळद घेऊन आशू नेहाच्या गालाला लावतो. तशी नेहा लाजून मान खाली घालते. मला लावणार नाही आहेस हळद, आशू नेहाच्या गालाला हात लावत बोलत होता. नेहा आणखीनच लाजते. तिला आता आशूकडे पाहताना लाजायला व्हायला लागलं होतं. नेहा लाजताना आशू नेहाच्या हनुवटीला पकडून तिचा चेहरा वर करतो. आशूने चेहरा वर केल्यावर नेहा लाजून डोळे बंद करते. आशू आपले गाल नेहाच्या गालांवर हळूवार फिरवत असतो आणि नेहाच्या कानाजवळ जाऊन बोलतो, मी माझी हळद लावून घेतलेली आहे. आशूच्या त्या कानाजवळ हळू बोलण्याने, त्याच्या त्या उष्ण श्वासाने नेहा मोहरून जाते. ती लाजून मागे वळते व आशूकडे पाठ करून उभी राहते. आशू मागून जाऊन नेहाला मिठी मारतो. सगळेच वाट पाहत असतील, नेहा हळू आवाजात बोलत असते. असू दे, कोणी नाही वाट पाहत, कोणीतरी येईलच. कोणी नाही येत ग, आशू नेहाच्या कानाजवळ येऊन बोलत असतो. त्याच्या त्या श्वासामुळे नेहा जास्तच मोहरून जाते. ती तशीच लाजत आशूकडे पाहते. आशू जास्तच जवळ येताना पाहून नेहा तिथे पडून जाते. नेहा पडून जाताना आशू हसू लागतो व तिच्या मागून तोही लॉनवर येतो. कोणाचंही लक्ष नाही हे पाहून दोघे सगळ्यांमध्ये येऊन मिक्स होतात. नेहा येताना पाहून आराध्या तिच्याजवळ येते. मग काय मॅडम, झाली का स्पेशलवाली हळद? नेहा म्हणाली. गप ग, नेहा लाजून बोलत होती. आराध्या म्हणाली, बरं मी आलेच, असं म्हणून आराध्या तिथून जाते. थोडा वेळ गेल्यानंतर नेहाच्या लक्षात येतं की तिचा मोबाईल मिळत नाही आहे. तिला एकदम आठवतं की मोबाईल मगाशी हॉलच्या मागे गेलो होतो तेथे पडला आहे. ती आराध्याला बोलावते. आराध्या ऐक ना गं, माझा मोबाईल हॉलच्या मागच्या बाजूला पडलेला आहे, तो आणून देशील का? हळद लावण्यात इतके मग्न होतात की काय मोबाईल पडला हे पण तुम्हाला कळालं नाही गं, आराध्या नेहाला चिडवत बोलत होती. नेहा म्हणाली, गप ना यार, जा आण पहिले माझा मोबाईल जाऊन. आराध्या म्हणाली, अगं हो आणते ना, थांब ना एक मिनिट.
श्रेयाने नेहा आराध्याला सांगितलेलं ऐकलेलं असतं आणि आता तिला चान्स भेटतो. आदित्यला आराध्याला हळद लावता येईल. आराध्या गेल्यानंतर श्रेया आदित्यजवळ येते. श्रेया म्हणाली, दाद्या ऐक ना, वहिनीचा मोबाईल ना मागच्या बाजूला पडलेला आहे, तो घेऊन येशील का? आदित्य म्हणाला, बरं थांब मी आणतो. आराध्या मोबाईल शोधत असते पण तिला मिळतच नसतो. आदित्य म्हणाला, काय शोधत आहेस ग तू? आदित्य मागून येत बोलत होता. आराध्या म्हणाली, ती मोबाईल शोधते नेहाचा, पण तू येथे काय करतोस? आदित्य म्हणाला, मी पण मोबाईल शोधायला आलेलो आहो, मला श्रेयाने सांगितलंय मोबाईल शोधायला. आराध्या म्हणाली, ओ तिला माहीत नसेल मी शोधायला आलेली आहे ते म्हणून. आदित्य म्हणाला, तसंच झालं असेल, मिळाला का तुला मोबाईल? आराध्या म्हणाली, अरे नाही ना, केव्हाची शोधते मी मोबाईल. आदित्य म्हणाला, अगं मग कॉल कर ना. आराध्या म्हणाली, मी माझा मोबाईल विसरून आलेली आहे. आराध्या म्हणाली, बरं थांब मी करून बघते फोन. आदित्य नेहाच्या फोनवर फोन करत असतो. रिंग झाल्यावर नेहाचा फोन आराध्याला दिसत असतो. अरे तो बघ तेथे आहे, असं म्हणत आराध्या मोबाईल घेऊन येते. चला जाऊया, मिळालेला आहे ना फोन? आदित्य म्हणाला, हो चला. आराध्या पुढे जात असते पण लेहंग्यामध्ये तिचा पाय अडकतो व तिचा तोल जातो. ती पळताना पाहून आदित्य तिला पकडत असतो आणि पकडण्याच्या नादात आराध्याचा गाल आदित्यच्या गालाला लागत असतो व न कळत का होईना एकमेकांना हळद लागते. आदित्यचे हात हळदीचे असतात, त्यामुळं आराध्याला पकडताना तिच्या कमरेला हळद लागते. दोघेही एकमेकांना पाहत तसेच राहिलेले असतात. तितक्यातच आदित्यचा फोन वाजतो. फोनच्या आवाजाने दोघे भानावर येतात व एकमेकांपासून बाजूला होतात. आदित्य म्हणाला, श्रेयाचा फोन आहे. हा बोल ना श्रेया. श्रेया म्हणाली, दाद्या मोबाईल मिळाला का? आदित्य म्हणाला, हो मिळाला. श्रेया म्हणाली, आणि हळद लावलास ना माझ्या भावी वहिनीला? श्रेया हसत बोलत होती. म्हणजे तू? आदित्य काही बोलणार पण आराध्या समोर आहे म्हणून गप्प बसत असतो. मोबाईल मिळाला, घेऊन येत आहे असं म्हणून फोन ठेवत असतो. आराध्या म्हणाली, फोन मिळाला का विचारायला फोन केला होतास ना? आदित्य म्हणाला, हो निघूया हो. आराध्या म्हणाली, पुढे जात असते आणि आदित्य श्रेया बोललेली आठवून हसत असतो. हळद लावायची इच्छा तर काही न करताच पूर्ण झालेली होती असं मनातल्या मनात बोलत हसत तो आराध्यासोबत हॉलवर येत असतो. आराध्या म्हणाली, नेहा हा घे तुझा मोबाईल. नेहा म्हणाली, thanks sir. Aaradhya म्हणाली, thanks काय ग, तू पण ना. श्रेया म्हणाली, ये वहिनी, आराध्या येथे काय करताय तुम्ही? चला ना सगळे तेथे किती धमाल करत आहेत. आराध्या म्हणाली, अगं हो आम्ही येतच होतो, बरं चला पटकन जाऊया.
श्रेया दोघींचा हात पकडून घेऊन जाते. सगळे एकमेकांना हळद लावत असतात. फोटोग्राफर नेहा व आशूंचे कपल फोटो काढत असतो. त्यांचे फोटो काढून झाल्यावर फॅमिली फोटो घेत असतात. आशू व नेहाचे फ्रेंड आलेले असतात, त्यांच्यासोबत सुद्धा फोटो काढतात. फोटो काढून झाल्यावर नेहा व आशूंचे फ्रेंड त्यांना घेऊन जातात व म्युझिक लावून हळद खेळू लागतात. आसमान में जैसे बादल हो रहे हैं, हम धीरे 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 पागल हो रहे हैं हे सॉन्गवर सगळे धम्माल करत असतात. आदित्यही धम्माल करण्याच्या मूडमध्येच असतो. तो हळद घेऊन नेहा व श्रेयाला लावतो. आता आराध्याला लावणार तितक्यातच रागिणी तेथे येते. रागिणी म्हणाली, ओय मला नाही लावणार का हळद? आदित्य म्हणाला, हो लावायची की, थांब ना लावतो तुला पण. पण आदित्यला काही आधी आराध्याला हळद लावायची होती. अगं रागिणी, आई तुला बोलवत आहे बघ. आदित्य काहीतरी कारण सांगत असतो. म्युझिकच्या आवाजाने रागिणीला ऐकायला येत नाही. काय म्हणालास तू? आदित्य म्हणाला, अगं तुला आई बोलवत आहे. रागिणी म्हणाली, तू हळद लाव ना, मी जाते ना मग. आदित्य म्हणाला, तू ये जाऊन, काय म्हणत आहे बघ, एकदा जाऊन बघ, मी तुला नंतर लावते हळद. रागिणी म्हणाली, बरं मी आलेच जाऊन. तेरे बिन क्या हाल है अपना क्या तुमको बतलाये रे, चुडिया मेरे रोह में चुनरी रोह जये रे. रागिणी गेल्यावर आदित्य आराध्याजवळ येतो. आदित्य म्हणाला, आराध्या वहिनी बोलवत आहे बघ. नेहा बोलवत आहे म्हटल्यावर आराध्या नेहाकडे पाहते. आराध्या तिकडे आल्यावर आदित्य आराध्याला हळद लावतो. आदित्य म्हणाला, तू ना आता. आराध्या ही हळद घेऊन आदित्यच्या मागे लागते. त्यांची पकडापकडी सुरू असते. आदित्य पळत पळत श्रेयाच्या मागे येतो. श्रेया म्हणाली, अरे काय करताय तुम्ही? आराध्या म्हणाली, आदित्य थांब, हळद लावून घेऊ दे मला. आराध्या त्याच्या पाठी लागत बोलत असते. श्रेया सांग ना गं तू त्याला, मला लावून आला आणि आता हा माझ्याकडून लावून घेत नाही आहे. श्रेया म्हणाली, दाद्या काय चाललंय तुझं हे, लहान आहेस का तू आता? श्रेया नोटंकी करत बोलत होती. मग श्रेया आराध्याला डोळा मारते आणि जा तू, मी जातेच. आराध्या जायचं नाटक करत असते. आराध्या जाताना आदित्य श्रेयाजवळ येऊन थांबत असतो. सुटलो यार असं म्हणून पुढे जात असतो. तेवढ्यातच श्रेया त्याला पकडून ठेवते. आराध्या ये पटकन. श्रेयाचा आवाज आल्या आल्या आराध्या पळत येऊन आदित्यला हळद लावत असते. एवढी की विचारायलाच नको. आदित्य म्हणाला, ओई पार्टी चेंज केली काय तू? बरं बरं, नंतर बघतो तुला. आदित्य चेहऱ्यांवरची हळद पुसत बोलत होता. आदित्यचा अवतार बघून आराध्या व श्रेयाला हसायला येतं. श्रेया म्हणाली, ए आराध्या, हे काय, तुझ्या कमरेला कशी काय हळद लागली ग?
आराध्याला 2 मिनटं काहीच कळेनासं झालं. तिथे कशी काय हळद लागली हे तिला आठवतसुद्धा नव्हतं. श्रेया असं बोलल्यावर आदित्यच्या लक्षात येतं की मगाशी आपण हिला पकडलो तेव्हा हळद लागली असेल. तो आराध्याकडे पाहतच राहतो. आदित्यला असं पाहताना आराध्याच्या लक्षात येतं की मगाशी मी पळताना आदित्यने मला पकडलेलंच होतं, तेव्हाच लागली असेल हळद. पण आता आराध्याला काय सांगायचं होतं काहीच कळत नव्हतं. श्रेया म्हणाली, अगं काय विचारते मी तुला, कशी काय लागली तुला हळद येथे, की कोणी लावली तुला? श्रेया आदित्यकडे पाहत बोलत होती. तसा आदित्य डोळे मोठे करून गप्प बस म्हणून सांगत असतो. आराध्या म्हणाली, अगं कोणी कशाला लावेल, हळद खेळताना लागली असेल चुकून. आराध्या काहीतरी उडवाउडवीचे उत्तर देत बोलत होती. रागिनी म्हणाली, अरे काय रे हे काय करून घेतलंस? रागिनी तेथे येत बोलत होती आणि ती पण हसायला लागते. आदित्य म्हणाला, तुम्ही ना आता मार खाणार आहेस माझ्या हातचा. असं म्हणून आदित्य आराध्याला व श्रेयाच्या मागे जात असतो. आदित्य आता मारेल म्हणून त्या दोघी पडून जातात. आदित्य त्याच्या मागे जात असतो, पण तो जाताना रागिनी त्याचा हात पकडते. होय लाव ना हळद. आदित्य म्हणाला, अरे हो विसरलेच की मी, हे घे. आदित्य रागिनीला हळद लावत बोलत होता. कब वो दिन आएगा जब हम भी मेहंदी लगवाएंगे, जाने कब जाएंगे और डोली में ले जाएंगे. आदित्य, आराध्या, नेहा, आशू, श्रेया, रागिनी सगळ्या मोठ्यांना घेऊन डान्स करत असतात. कितीतरी वेळ ही दंगामस्ती सुरूच असते. मोठे लोकसुद्धा लहान होऊन हळदीचा मनसोक्त आनंद लुटत होते. म्युझिक संपल्यावर विनायकराव सगळ्यांना म्हणतात, मुलांनो चला आवरा, आता परत संगीतांची तयारी करायची आहे ना, नाहीतर परत वेळ होईल पुढच्या कार्यक्रमाला. विनायकरावांनी सांगितल्यावर सगळे पटापटा आवरायला जात असतात. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.